हम्म. या. चल की. अठराशे सत्तावन्न साली उभा केलेला हा कोल्हापूरचा सुप्रसिद्ध सेवा रुग्णालय आहे. अतिशय उत्कृष्ट सेवा, अतिशय छान आहे. म्हणजे नावाप्रमाणे सेवा रुग्णालय आहे. इथं रुग्णांना अतिशय चांगली सर्व्हिस मिळते. याच्यामध्ये रुग्ण इथं परत परत वारंवार येत राहतात. एवढा चांगला दवाखाना आहे हा. याचा याचा एक क्वीन क्वीन व्हिक्टोरिया एक्सप्रेस यांनी अठराशे सत्त्याण्णव साली याचं ओपनिंग केलेलं आहे. अतिशय चांगला सुसज्ज परिसर, पार्किंगसाठी व्यवस्था आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय स्वच्छता. एवढी स्वच्छता तुम्हाला खाजगी दवाखान्यात कुठेही मिळणार नाही. एवढी चांगली स्वच्छता आहे. सरकार दवाखाना देखील आहे. रस्ते वगैरे चांगले आहेत इथं. रस्ते चांगले आहेत. कपडे धुण्यासाठी पाण्याची सोय आहे. ओला कचरा, सुका कचरा या ठिकाणी टाकला जातो. इथे कचरा टाकायची सोय आहे इथं. तर लहान मुलांसाठी हा दवाखाना खूप चांगला आहे. लहान मुलांचे मुख्यत्वे बाळंतपण जे आहेत ते इथे डिलिव्हरीसाठी दवाखाना फेमस आहे हा. इथे जे वाहन उत्कृष्ट आहे त्यांचं, एवढं चांगलं आहे हा दवाखाना. ते सुंदर दवाखाना. हिरवळ आहे, झाडं आहेत आणि दगडी बांधकाम बघा. हे दगडी बांधकाम एवढं चांगलं आहे की वर्षानुवर्षाला काही होणार नाही. मग त्या दृष्टीने बांधलेला दवाखाना आहे हा. जेव्हा बांधला तेव्हा त्याचं नाव होतं सर्व्हिस हॉस्पिटल. त्याचं आपण नंतर पण सेवा रुग्णालयाचं रूपांतर केलेलं आहे. इथं बॅक साईडची एंट्री आहे. इथं तुम्ही मागच्या साईडने जाऊ शकता. तर रुग्णांची भरपूर गर्दी असते इथं, जाण्यासाठी असतात. पार्किंग आहे इथं. व शहरात मध्यवर्ती कसबा बावडा येथे आहे हा दवाखाना. हे आता नवीन बांधले, नवीन सुसज्ज अशी इमारत देखील बांधलेली आहे. ही इमारत आपण पुढच्या बाजूला जाऊया. हे बघून तुम्हाला देखील वाटणार देखील नाही की की हा सरकारी दवाखाना आहे. एवढा सुंदर सुसज्ज दवाखाना आहे. इथे श्रीशासारखी लहान लहान मुलं जमता येतं, जे आयुष्यात पुढं खूप मोठं नाव करतात. हे बघा, हा माझी पुढची बाजू बघून तुम्हाला वाटणार देखील नाही एवढा चांगला दवाखाना असेल.
सेवा रुग्णालय कसबा बावडा. ही नवीन इमारत आहे, ही विस्तारित इमारत आहे. याचं ओपनिंग केलं आहे चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं आहे. सेवा रुग्णालय लाईन बाजार कसबा बावडा. हे बॅक साईड आहे. फायर एक्सटेन्शन सोय आहे तिथं. अग्निशामकची सोय आहे. आग लागायचा धोका बिका लागायचा काय काही संबंधच नाही. चांगला दवाखाना बांधलेला आहे. याच्यावर आपण शासनाचे आभारच मानले पाहिजेत. हा पुढं असला मेन रोड. धन्यवाद. टाटा.